नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अमित वाघ. आपण आता पॅडक्रॉपचं spray pump, S T P आणि छोटा पंप असे वेगवेगळे प्रकार आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर हे जे खासियत आणि डिस्काउंट ऑफरमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे आपले त्रिमूर्ती कृषी यंत्र नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं बनवलेल्या नवीन नवीन छोट्या गोष्टी असू द्या, मोठ्या गोष्टी असू द्या, ती नेहमी घेऊन येत असते. तर आपण आता स्प्रे पंपमध्ये प्रकार किती आणि तुम्हाला घरपोच कशा पद्धतीनं मशीन खरेदी करता यावं स्प्रे पंप. आता पावसाळा चालू झालेला आहे, औषध फवारणी मारण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे पंप येतात. आपल्याकडं स्वस्तावाला बी क्वालिटी येणार आहे, हाय क्वालिटी बी येणार आहे. हे पडे पॅडक्रॉपची जुनी कंपनी आहे, एकोणीसशे एकोणसत्तरपासून ही कंपनी कार्यरत आहे. नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं पंप स्प्रे पंपमध्ये सगळ्यात नंबर वन असा पंप आहे. तर आपण आता डबल बुल हेवी ड्युटीमध्ये पंप चेक करणार आहे. आपण बॉक्स काढून त्याबरोबर काय काय येतं आहे आपण चेक करणार आहे. नेहमी व्हिडिओ तुम्ही बघत असाल, तुम्ही विसरला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. तर मित्रांनो, हा पॅडक्रॉपचा पंप त्याबरोबर काय काय आपण दिलेलं आहे, कंपनीनं काय काय दिलेलं आहे ते चेक करणार आहे. हे तुमचे घाण जाऊ नये म्हणून औषधमध्ये त्याला जाळी दिलेली आहे मित्रांनो. ह्याच्याबरोबर दोन नोझल, वेगवेगळे प्रकारचे स्प्रे करण्यासाठी घन दिलेले आहेत ह्याला वेगवेगळे प्रकारचे, एकदम असे स्टीलमध्ये बनवलेले घन आहेत, क्वालिटी चांगली आहेत, गंजत बिंजत नाहीत. पाईप दिलेले आहे, चांगल्या क्वालिटीचे पाईप दिलेले आहे, एकदम हेवी ड्युटी आहे, त्याला क्लिप बी चांगल्या क्वालिटी दिलेला आहे. तुम्हाला जर पंप एकदम स्टॉप करून डायरेक्ट फवारणी हाताला त्रास नाही करून त्यासाठी लॉक सिस्टीम बी दिलेली आहे या पंपाला. चार्जर चांगल्या क्वालिटीचा दिलेला आहे, एकदम चार्जर लांब वायरचा चार्जर दिलेला आहे ह्यावरती. संध्याकाळची लाईट गेली कुठं काय झालं तर ह्या पंपाने तुम्हाला एल ई डी ह्या पंपाला दिलेली आहे तुम्हाला, आणि ऑन ऑफचं बी स्विच ह्याला दिलेला आहे. पाठीमागं कमरेला त्रास नाही होऊ नये म्हणून ह्याला गार्ड दिलेला आहे. गार्ड कसा फिटिंग करायचा आपण ते चेक करणार आहे.
एकदम गार्ड बी फिटिंग आणि बॅटरी बी काढायला एकदम असा सोप्या पद्धतीने आहे. बेल्ट पाठीवरचा त्रास नाही, बेल्ट एकदम हेवी ड्युटी दिलेला आहे, पाठीला त्रास नाही होऊ नये म्हणून. त्यावरती मॅन्युअल आणि तुम्हाला औषध किती टाकायचं त्यासाठी एक छोटंसं ड ही दिले, टोपण दिले. आणि ह्यावरती काय काय येतं कंपनीचं मॅन्युअल येतं ह्या मशीनबरोबर. हेवी ड्युटी पंप आहे एकदम, हा डिस्काउंट ऑफरमध्ये आहे. ही मॉडेल कोण विकत नाही तरी आपण मागवलेला आहे. ही ह्याची प्राईस जास्त आहे, ह्याची प्राईस आपण व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्यानंतर ह्याची प्राईस देणार आहे. हे मॉडेल तुम्हाला डबल बुल हेवी ड्युटी म्हणून मॉडेल आहे मित्रांनो. एकोणीसशे साठ सालची कंपनी आहे, एकदम चालू चाल चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट नेहमी बनवत असते. आणि तुम्हाला सातारा जिल्ह्याच्या आजूबाजूला पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला भेट द्या, नसेल तर तुम्ही महाराष्ट्रातून बुकिंग करून ट्रान्सपोर्टचं पैसे वेगळे लागतील, त्यासाठी ह्याला वेगळं चार्जेस लागतील तुमचं ट्रान्सपोर्टचं. ही लाईट मॉडेल दिलेलं आहे. ही लाईट मॉडेल डीलर म्हणजे नेहमी सगळे सर्व विकतात, लाईट मॉडेल आहे. आणि एकदम ह्याच्याबरोबर सगळ्या गोष्टी ह्या बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. ह्या पंपाबरोबर काय काय दिले आपण चेक करणार आहे. याला बी तीन नोजल दिलेलं आहे, ह्याला पाईप दिलेले आहे, लांब पाईप दिलेला आहे, याला गार्ड दिलेला आहे कमरेला त्रास त्रास होऊ नये म्हणून. त्याला बी चार्जर दिलेला आहे. हे नोजल दिलेला आहे तुम्हाला लांब मोठा करण्यासाठी. ही स्प्रे घन दिले छोटेसे तुम्हाला स्प्रे हे करण्यासाठी. ह्याला हँडल दिलेला आहे तुम्हाला ऑन ऑफ करण्यासाठी. तर आपण आता दुसरा मॉडेल आले, न्यू मॉडेल आले आता सध्या. न्यू मॉडेल बघू शकता, I S O mark company आहे, न्यू मॉडेल आहे. ही थोडंसं क्वालिटी हे ह्या बी मॉडेलची चांगली आहे, स्प्रे पंपाची फवारणी मशीनची. असं डिझाईन केलेलं आहे एकदम छोट्यामध्ये अठरा लिटरमध्ये सर्व पंप आहेत मित्रांनो. ह्यावरती काय काय दिलेलं आहे आपण कंपनी चेक करणार आहे. बेल्टचं बी चांगल्या क्वालिटी दिलेलं आहे, पॅड क्रॉपचं स्वतःचं क्वालिटीचा बेल्ट दिलेला आहे त्याला ह्यावरती. त्याबरोबर तीन नवजत दिलेले आहे. ती ही फवारणी करण्यासाठी ही हे बी दिले त्यावरती. न्यू मॉडेल लॉन्च केलेलं आहे. हे पाईप दिलेले आहे लांब, चार्जर थोडासा वेगळ्या प्रकारचा दिलेला आहे. पाठीमाग कमरेला त्रास नाही म्हणून गार्ड दिलेला आहे ह्याच्याबरोबर. परत ह्याला कॉकचं बी ऑन ऑफचं स्विच दिलेलं आहे. सर्व मॉडेलला ऑन ऑफचं कॉकचं स्विच दिलेलं आहे.
ह्याला बी घन दिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ओरिंग आणि त्याबरोबर काय काय येतं सर्व मॅन्युअल दिलेलं आहे मित्रांनो. आता दुसरा एक पंप आपण चेक करणार आहे. ही लाईट मॉडेल आहे, एकदम स्वस्तात आहे. एक थोडंसं लाईट मॉडेल आहे, स्वस्तामध्ये काढलेलं आहे कंपनीने. थोडंसं ह्याची क्वालिटी लाईट दिलेली आहे. बेल्टची बघा, सर्व प्रकारच्या बेल्टची क्वालिटीनुसार वेगवेगळे प्रकार दिलेले आहेत ह्याच्यावरती. हे छोटे नोजल दिलेले आहे ते. ह्यावरती बी छोटं छोटी किंमत असली तरी ह्याला गार्ड नेहमी कंपनी देत असते. ह्यावरती एल ई डी येत नाही मित्रांनो, या दोन मॉडेलला वरती एल ई डी येत नाही, जे संध्याकाळी तुम्हाला लाईटसाठी एल ई डी येत नाही. हे कमी किंमत असल्यामुळं ह्याच्यावरती जास्त मटेरियल कंपनी देत नाही. तर मित्रांनो हे आता एस टी पी लॉन्च केलेलं आहे मित्रांनो आपण. त्याला फुली बेल्टची झंझट नाही, त्याला फुटबॉलच्या पाईप मिळते त्याच्यावरती, फुटबॉलची पाईप मिळते मित्रांनो ह्याच्यावरती. आणि ह्याच्यावरती एकदम असा हेवी ड्युटी घन मिळतोय तुम्हाला, कमी जास्त औषध कमी जास्त करण्यासाठी घन मिळतोय ह्याच्यावरती. आणि हे साडेसात एच पीचं मशीन आहे. ह्यामध्ये बावीस बावीसचा बावीस नंबरचं एस टी पी आता आपण बघत आहे. तीस नंबरचा बी ह्या एस टी पी मिळेल तुम्हाला, बावीस नंबरचा आहे. एकदम चेस एकदम हेवी ड्युटी आहे, उचलायला बी सोपं आहे. तुम्हाला जर डाळिंबाची कोणतीही प्रकारची बाग असली तर हे मशीन तुम्हाला यूज करू शकता. आणि छोट्या शेतकऱ्यांसाठी स्प्रे पंप दिलेले आहेत. आणि ही पेट्रोलवरती मशीन आपण आताच लॉन्च केलेलं आहे. छोट्यामध्ये छोट्या जे छोटे शेतकरी असतात फळबागामध्ये चालवणारे, त्यासाठी त्यांना फळबागामध्ये छोट्या ब्रश कटर, छोटू पंप म्हणू शकता ह्याला मित्रांनो. तर ह्याचे प्राईज आपण आता चेक करणार आहे, डिस्काउंट ऑफरमध्ये प्राईज आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्याची एम आर पी बारा हजार रुपये आहे. बारा हजार रुपये किमतीची वस्तू तुम्हाला डिस्काउंट ऑफर करून पाच हजार तीनशे रुपयेमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर डिस्काउंट मित्रांनो बघा, एकदम साठ टक्के म्हणलं तर डिस्काउंट बसू शकतो. पाच हजार तीनशे रुपयाला एकदम हेवी ड्युटी पंप आहे. दुसरे ह्याची आपण किंमत जाण बघणार आहे, ह्याची पंधरा हजार किंमत आहे मित्रांनो. हे फक्त तुम्हाला चार हजार चारशे रुपयाला मिळू शकतो मित्रांनो. फायनल किंमत आहे डिस्काउंट ऑफरमध्ये. आणि हे मॉडेल तुम्हाला ह्याची बी बारा हजार किंमत आहे मित्रांनो. न्यू मॉडेल लॉन्च केलेलं आहे. हे फक्त सदोतीसशे रुपयामध्ये मिळेल तुम्हाला मित्रांनो. आणि दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करून तुम्ही मशीन खरेदी करू शकता मित्रांनो. ही जी आठ हजार किंमत आहे हे फक्त तीन हजार रुपयात तुम्हाला पंप मिळणार आहे. सगळ्या पंपांना तुम्हाला वॉरंटी मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो आता आपण आता एस टी पीची किंमत बघूया. पंचवीस हजार रुपये मित्रांनो ह्या एस टी पीची किंमत आहे. हे तुम्हाला फक्त एकोणीस हजार रुपयाला मिळणार आहे. आणि कोणतीही बी वस्तू त्याबरोबर या एस टी पी बरोबर हे टूलकिटी वगैरे मिळतं, ओरिंग बिरिंग कंपनीचं मॅन्युअल मिळतं. छोटासा टूल बॉक्स ह्यावरती आहे, छोटासा टूल बॉक्स आहे. ह्याची किंमत, छोट्या पंपाची किंमत पंधरा हजार रुपये आहे. हे फक्त तुम्हाला दहा हजार रुपयामध्ये डिस्काउंट ऑफरमध्ये मिळणार आहे. एस टी पीला पाईप तीस मीटर, पन्नास मीटर, शंभर मीटर आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. आणि एस टी पी नुसता सुट्टा पाहिजे असेल तर तुम्हाला सुट्टा मिळू शकतो. आणि सर्व मशीन तुम्हाला शासकीय सबसिडीमध्ये मान्यता प्राप्त आहेत. शंभर टक्के लोन पाहिजे असलं तर आपल्याकडे उपलब्ध आहे. सर्व प्रकारची माहिती आवडली असले तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. कारण असे डिस्काउंट ऑफर नि नवीन नवीन तुम्हाला आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये मिळत असतील. साताऱ्यामध्ये आपल्या हायवेच्या बाजूला त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज आहे, तिथे येऊन तुम्ही भेट द्या. नसेल भेट तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने बुकिंग करा. ट्रान्सपोर्टचं पैसे तुम्हाला वेगळे लागतील. ट्रान्सपोर्टला आपल्याकडं पोस्टाने एस टीनं सर्व प्रकारचे आपल्याकडे सुविधा आहे. तुम्ही बुकिंग केल्यानंतर तुम्हाला मशीन तुम्हाला घरपोच तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मिळणार आहे. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.